नमस्कार, Newsmall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
देशसेवा आणि पर्यावरण सेवा असा वसा घेऊन गेल्या सात ते आठ वर्षापासून मेजर शिवाजी पठाडे हे वृक्ष चळवळीचं काम करतायत. झाड लावल्यानंतर सावली होईपर्यंत त्याची काळजी घ्यायची असं त्यांचं ब्रीद आहे. त्यांनी त्यांच्या माध्यमातून अनेक झाडं वेगवेगळ्या ठिकाणी लावली आहेत, जसं की डोंगरगण असेल, खंडोबाचं मंदिर असेल, कोल्हारचा काही भाग असेल, तारकेश्वर गड असेल, बालाजी देडगाव असेल आणि तालुक्यातील अनेक वेगवेगळ्या ठिकाणी शाळा, कॉलेजेस, त्यासोबतच महत्वाच्या ठिकाणी ही झाडं लावली आहेत. त्यामुळे मेजर शिवाजी पठाडे यांचा हा झाड लावण्याचा उपक्रम प्रत्येकाला हवा हवा असा वाटतो आणि त्यामुळे मोठ्या संख्येनं अनेक जण त्यांच्या या वृक्षारोपणाच्या चळवळीमध्ये सहभागी होतात. पावसाळा या ऋतूमध्ये झाडं रोपल्यानंतर ती झाडं चांगली येतात, म्हणून यंदाच्या वर्षी देखील बालाजी देडगाव येथील वडराई प्रोजेक्टमध्ये बालाजी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मेजर शिवाजी पठाडे यांनी दोन हजार रोपांची लागवड केली आहे. यामध्ये वड, उंबर, पिंपळ, आवळा, जांभूळ, बेल, करंज, कांचन, बावा अशा अनेक वेगवेगळ्या झाडांची लागवड या ठिकाणी शिवाजी पठाडे आणि त्यांच्या काही सहकार्यांनी केली आहे. महाराष्ट्रातला सर्वात सुंदर प्रोजेक्ट म्हणजेच पावन गणपती वडराई प्रोजेक्ट बालाजी देडगाव या ठिकाणी बालाजी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मेजर शिवाजी पठाडे यांनी सुरू केला आहे. या वडराई प्रोजेक्टला अनेक जण भेटीगाठी देतात. इथल्या वडांचा तिसरा वाढदिवस देखील मेजर शिवाजी पठाडे यांनी मोठ्या धुमधडाक्यामध्ये साजरा केला होता. पावन गणपती वडराई प्रोजेक्ट या प्रोजेक्टला वेळोवेळी मुख्य वन अधिकारी सुवर्णा माने झोल मॅडम नेहमी मार्गदर्शन करत असतात आणि बालाजी फाउंडेशनला योग्य ते सहकार्य देखील करत असतात. यंदाच्या वर्षी बालाजी फाउंडेशननं पावन गणपती वडराई प्रोजेक्टमध्ये दोन हजाराच्या जवळपास झाडं लावली आहेत. यावेळी बालाजी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष बालाजी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी पठाडे, रिटायर प्राचार्य मुरलीधर दहातोंडे सर, उलारे साहेब, संभाजी मुंगसे, अशोक मुंगसे, गणेश आवटी, भाऊसाहेब मुंगसे, नवनाथ मुंगसे, अभिमन्यू मुंगसे, बाळासाहेब मोरे, पिनू तांबे, अभय तांबे, कल्याण कोकरे, विनायक शेळके, लक्ष्मण मुंगसे, गणेश घुले, अनिल घुले, दत्ता पाटील मुंगसे, चंद्रकांत मुंगसे, महेश लवांडे, काकासाहेब गोयकर, कारभारी चेडे, निलेश चेडे, दत्तात्रेय धुमाळ, कारभारी गरड, संभाजी पठाडे, डमाळे महाराज, सावंत महाराज, शिवाजी उबाळे, मेजर राज ठाणके यांच्यासह प्रसिद्धी प्रमुख प्रशांत पाटील शेळके ही सर्व मंडळी या भव्य दिव्य वृक्षारोपण सोहळ्यासाठी उपस्थित होते. Bureau report, news mall eighteen, Ahmednagar.